अरे जा दुनियाला सांगा, नोटा टाका, आम्ही आमच्या जीवावर निवडून दाखवू तुम्हाला. अरे जा दुनियाला सांगा, नोटा टाका, आम्ही आमच्या जीवावर निवडून दाखवू तुम्हाला.
मित्र हो, राजकारणामध्ये अनेक मोठी मोठी पदं उपभोगायला मिळाल्यानंतर ना काहींचा अहंकार उफाळून येतो आणि मग त्यातून मस्तीची भाषा, अरेरावी, उद्दामपणा असं सगळं बरंच काही पाहायला मिळत असतं. निवडणूक येते तेव्हा अशी मंडळी सुद्धा कमरेपासून वाकताना दिसतात, दोन्ही हात जोडून वाकून नमस्कार करतात आणि मतांचा जोगवा मागतात. मतदार किती जरी संतापला असला किंवा तो चिडला तरी सुद्धा अपमान पचवत आणि खोटं खोटं का होईना पण हसत हे उमेदवार मतदारापुढं विनम्र झालेले असतात, म्हणजे निदान तसं दाखवतात तरी. निवडणुकीच्या वेळी मतदारापुढे जर मस्ती दाखवली तर मतदार आपल्याला कुठल्या कुठं नेऊन फेकतील याची जाणीव प्रत्येक उमेदवारांना असते. पण एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराबाबत मात्र काहीसं वेगळं चित्र दिसून येत आहे. शिंदे गटाच्या एका महिला उमेदवाराची अत्यंत गलिच्छ भाषेतील एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यामुळं शिंदे गटाची बदनामी होत आहे. एकीकडे ही बदनामी होत असताना शिंदे गटाच्या एका महिला उमेदवाराचा एक व्हिडिओ आता व्हायरल झाला. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीतील प्रचार आधीच तणावात होतोय. ठाणे शहरातील प्रभाग क्रमांक चोवीस अ, ज्यामध्ये कळवा भागातील विटावा, भोलानगर, आनंदनगर आणि गणपतीपाडा या परिसराचा समावेश आहे. या प्रभागातून शिंदे गटाच्या उमेदवार प्रियंका पाटील निवडणूक लढवत आहेत, शिंदे गटाकडून अर्थातच. आणि त्या मागील निवडणुकीत सुद्धा याच प्रभागातून निवडून आलेल्या होत्या. एकदा निवडून दिल्यानंतर तोच उमेदवार दुसऱ्यांदा मतं मागायला येतो तेव्हा लोक त्याला त्याच्या मागच्या कामाचा हिशोब विचारतात. तो विचारायलाही हवा, तो मतदाराचा हक्कही आहे आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं हे त्या उमेदवाराची जबाबदारी आहे. लोकांनी निवडून देऊनही काही कामं केली नसली तर मग मात्र त्याला निरुत्तर व्हावं लागतं. पण बघा, अशा वेळी सुद्धा अरेरावी करून चालत नसतं. पण हेच शिंदे गटाच्या उमेदवार प्रियंका पाटील यांना माहिती नसावं कदाचित. एकदा निवडून दिल्यानंतर दुसऱ्यांदा त्या जेव्हा मतं मागण्यासाठी लोकांमध्ये गेल्या त्यावेळा नागरिकांनी त्यांना मागचा हिशोब विचारला. मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये कोणकोणती ठोस विकास कामं केली आहेत ते सांगा, असं मतदार नागरिकांनी त्यांना विचारलं.
आपण केलेली कामं सांगण्याऐवजी त्या मात्र भलत्याच भडकल्या. अरे जा दुनियाला सांगा, नोटाला मतदान टाका, आम्ही आमच्या जीवावर निवडून येऊ. अहो असं त्यांनी मतदारांना सुनावलं. मग तिथल्या नागरिक महिला सुद्धा काही गप्प नाही बसल्या. त्या म्हणाल्या, आम्ही या परिसरातले नागरिक आहोत, आम्ही प्रश्न विचारणार. असा सगळा गोंधळ सुरू झाला. साधी गोष्ट आहे बघा, निवडणुकीच्या वेळी मतदान मागायला गेलेला कुठला उमेदवार मतदारांना अरेरावीची भाषा करील, मस्तीची भाषा करील, मगरुरीची भाषा करील? शिंदे गटाच्या उमेदवारीच्या या प्रियंका पाटील आहेत ना, त्यांचा जो हा व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ आधी तुम्ही बघा मित्रांनो.
उसका काम मैंने करके दिया है. अरे जा दुनियाला सांगा, नोटा टाका, आम्ही आमच्या जीवावर निवडून दाखवू तुम्हाला.
आप इतना क्यों चिल्ला रहे? हम सिर्फ पूछे, हम एरिया वाले हैं, हम एरिया वाले हैं, आप पूछ सकते हैं कि आपने क्या किया. चलो गली दिखाओ मुझे.
मैं चलो चलो चलो
चलो, आपको देखना है कौन से गली में क्या. अभी आई झगड़ा करने.
नहीं नहीं,
आप अपना
हाँ, आपको पूरा हक है.
ये इतना भड़क नहीं सकते.
आपका बड़ा हक है, आपको पूरा हक है.
हम्म, मित्रांनो, या व्हिडिओतून एक मात्र नक्की दिसतं, एकदा निवडून दिल्यानंतर या उमेदवारानं काहीही काम केलेलं नाही असतं तर त्यांना सांगता आलं असतं, पण लोकांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासारखं यांच्याजवळ काहीही नाही नव्हतं. आणि दुसरं म्हणजे या पाटील कशाच्या जीवावर निवडून येऊ दाखवू म्हणतात? मतदारांना त्या म्हणतात, अरे जा रे, नोटाला मतदान टाका, आम्ही आमच्या जीवावर निवडून येऊन दाखवू. ईव्हीएमच्या जीवावर तर म्हणायचं नाही ना हो यांना, अन्यथा मतदारांना कोणता उमेदवार अशी भाषा वापरू शकतो? शिंदे गटाच्या या उमेदवारांना लोकांनी अक्षरशः पिटाळून लावलं. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि मग त्यामुळं या पाटील मॅडम तर अडचणीत आल्याच आल्या, पण शिंदे गटाच्या प्रतिमेला सुद्धा आणखी एकदा जबरदस्त धक्का लागला. म्हणजे बघा, मतं घ्यायची, निवडून यायचं, लोकांची कामं करायची नाहीत आणि प्रश्न विचारला तर अरेरावी, मस्ती, मगरुरी. मतदाराची काही किंमत उरली आहे की नाही हो? की ईव्हीएमच्या जीवावर हे सगळं सुरू आहे? मित्रांनो, अशा वेळी अरेरावी ही मस्ती मगरुरी यांच्याकडे येते तरी कुठून हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.